बंदुकीचा धाक दाखवून अकोला येथील खदान पोलीस निरीक्षकानेच पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या युवतीवर नागपूर येथे शारीरिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. आपल्या पोलीस अधिकारी बॅचचा मित्राच्याच मुलीवर अकोला पोलीस निरीक्षकाने डोळा ठेवला. अधिकारी एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने युवतीला अश्लील फोटो पाठवण्यास भाग पाडले. या घटनेत आता नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशन येथे अकोला खदान पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्यात अकोला शहरातील खदान पोलीस निरीक्षक विरोधात एका युवतीवर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीचे वडील आणि अकोला येथील खदान पोलीस निरीक्षक पोलीस धनंजय सायरे हे एकाच बॅचचे होते. त्यामुळे धनंजयच्या मुलीच्या घरी येणे जाणे होते. घरी जात असताना आरोपी धनंजयची नजर मुलीवर पडली. नंतर तो विभागीय परीक्षा उत्तीर्ण झाला आणि पोलीस निरीक्षक पदापर्यंत पोहोचला. मुलीने एमटेक पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तिला पोलीस अधिकारी व्हायचे असल्याने ती सध्या नागपुरात स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. अशात आरोपी धनंजय सायरे याने तरुणीशी मैत्री केली. यामुळे तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करू लागला. त्याने तिला आयफोन सुद्धा गिफ्ट केला, तसेच वेळोवेळी आर्थिक मदतही केली. आरोपी धनंजय हा नेहमी नागपुरात येऊन तिला भेटत असे. मात्र गेल्या काही दिवसांपासून आरोपी धनंजयने तरुणीला व्हॉट्सॲपवर अश्लील मेसेज पाठवण्यास सुरुवात केली. त्याने आपला न्यूड फोटो मुलीला पाठवला आणि तिचा न्यूड फोटो पाठवण्याचा हट्ट करू लागला. त्याचा मेसेज पाहून मुलीला आश्चर्य वाटले. तिने तिचे न्यूड फोटो पाठवण्यास नकार दिला. संतापलेल्या धनंजयने त्याला हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलावले. मात्र हॉटेलमध्ये भेटण्यास नकार दिला असता शनिवारी सायंकाळी आरोपी धनंजय मुलीच्या घरी गेला. तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने विरोध केला असता आरोपी धनंजयने तिच्याकडे पिस्तूल दाखवून तिच्यावर बलात्कार केला. याचवेळी आरोपी धनंजयने तिला भेट दिलेला आयफोन हिसकावला. अशात युवतीने आरडाओरड केली. काही तासाने तरुणीने नंदनवन पोलीस ठाणे गाठून आरोपी धनंजय विरोधात तक्रार दाखल केली. नंदनवन पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे चौपन्न आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नंदनवन पोलीस ठाणे विभागाचे अधिकारी डीसीपी विजयकांत सागर यांनी या घटनेची अधिकृत माहिती दिली.